राजापूरवरून राजा पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात आज. आजचं नियोजन कोणा बरं? कॅप्टन बरं आहे बघा शिरवडीचा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, गाव कुठलं आपलं?
आजरा बोलकेवाडी.
तुमचं नाव काय?
संतोष बोलके.
अ, कोणकोणते बैल घेऊन आलाय आज?
गोल्डन आणि बाजी.
अ, एवढ्या लांबून आलाय आज?
हो, नाद आहे. <laughs>
नाद आहे. अ, कुठ कोणत्या कोणत्या मैदानात राहिली गाडी?
आम्ही पहिल्यांदाच आलो इकडे.
पहिल्यांदाच इथं आलाय का? तुम्हाला शुभेच्छा इथं. चला मित्रांनो, निवरेच्या मैदानात बुलेट पिन आलाय बघा आणि गुरु पिन आलाय बघा कामतीवरून. पंढरपूर एक्सप्रेस शंभू पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात आज. महाकाल आणि माणिक पिन आलेत बघा निवरीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कोणाबरोबर आहे शंभूचं नियोजन?
आज शंभू लक्ष्यासोबत आहे.
लक्ष सोबत आहे. कुठलं गाव कुठलं आपलं?
आमचं पंढरपूर उंबरे बागे.
पंढर पंढरपूर. एवढ एवढ्या लांबून आला?
हो.
अं, तुम्हाला शुभेच्छा आज.
धन्यवाद.
निवरीकरांचा गणाभाऊ पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. निमसोडकरांचा सुंदर पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, कोणतं गाव आपलं?
पळस मंडळ.
अं, बैलाचं नाव काय?
लक्ष्या.
अं, आज कोणा बरं आहे नियोजन?
ती काय ती पड्याला पंढरपूर.
पंढरपूरचं आहे का?
हा.
तुम्हाला शुभेच्छा.
हा.
मित्रांनो, हा लक्ष्या कुसे सावळीवरून मटका पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. आणि त्या बैलाचं नाव काय? आणि हा मटका पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. गाव कुठलं दादा? कुसे सावळीवरून. मित्रांनो, निवरीच्या मैदानात पक्कड पिन आलाय. भाई नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठलं गाव आपलं?
राटणी.
रहाटणी. अं, आज कुणा बरं आहे नियोजन?
अं, घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे, बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. ह्या बैलाचं नाव काय?
निवास.
निवास पिन आलाय बघा मित्रांनो. आज घरचीच गाडी प- प- पळणार आहे पक्कड आणि निवासची. मित्रांनो, रायफल पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुणा बरं आहे आज रायफल?
याला काय माहित नाही नियोजन.
नियोजन माहित नाही. चल, तुम्हाला शुभेच्छा. मग निवरीकरांचा बुलेट पिन आलाय बघा मित्रांनो निवरीच्या मैदानात. शळकबावकरांचा बाजी पण आलाय बघा आज निवरीच्या मैदानात. सुंदर आणि चंदर पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात. पंढरपूर वरून आले, करोळ्याचा आलेत बघा. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, कोणते बैल घेऊन आलाय आज?
आम्ही मायसरसवरून आलोय. हा मायसरसचा मांडकीचा आहे अर्जुन.
आणि हा
हा पंढरपूर करोळ्याचा आहे.
पण नाव काय बैलाचं?
पबजी.
पबजी. आज अ, घर अ, दोन्ही बैल आहेत का?
हा, दोन्ही बैल पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
वांगीचा वजीर पिन आलाय बघा निवरीच्या मैदानावर. भैया नमस्कार.
नमस्कार.
अं, कुणा बरं आहे आज वजीर?
आज कलडोनचा चेतक.
चेतक बरं आहे. तुमचं नाव काय?
शुभम यमकर.
शुभम यमगर का? अं, बैलाच नाव?
वजीर.
वजीर पण आलाय बघा मित्रांनो निवरीच्या मैदानात. मित्रांनो भाऊल्या पण आलाय बघा निवरीच्या मैदानावर. भैया नमस्कार.
नमस्कार.
अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय आज?
बाहुल्या आणि सुंदर.
सुंदर आणि भाऊल्या का?
हो.
अं, गाव कुठलं?
आबोजवाडी.
आबाईची वाडी. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
चला मित्रांनो, रायफल पिन आलाय बघा आजच्या निवरीच्या मैदानात. निमसोड निमसोडकरांचा कॅप्टन पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात आज. कामती सुरलीवरून भैर्या भैरव आणि या बैलाचं नाव काय?
राया.
राया पिन आलेत बघा निवरीच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्ते.
को- कोणता बैल घेऊन आलाय आज?
स्वकासांचा लक्ष.
लक्ष आहे का? आज कुणा बरं आहे लक्ष?
लक्ष हो. काय काय नाव त्या पहिला? शंभू.
शंभू बर आजचं नियोजन आहे बघा. शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्कार.
हा, ज्ञानदेव जाधव.
अं, नाव काय तुमचं? अं, गाव कुठलं?
सोकासन.
अं, बैलाचं नाव काय?
महाद्या.
महाद्या. महाद्या पिन आलाय बघा मित्रांनो आजच्या निवरीच्या मैदानात. आज अं, ती दोघं पाहणार आहे ते का? आज अं, दोघांचं नियोजन आहे बघा. चला, वेवाडीकरांचा महाद्या आणि सुंदर पिन आलेत बघा निवरीच्या मैदानात. आज दोघं पाहणार आहे ते. मित्रांनो बादशाह पिन आलाय बघा निवरीच्या मैदानावर. भैया नमस्कार.
नमस्कार.
अं, गाव कुठलं?
वाटर किरोली.
अं, नाव काय तुमचं?
माझं गणेश पवार.
अं, कोणत्या बैलाचं नाव काय?
बादशाह.
को- कुठं आज नियोजन कोणाबर आहे बादशाहचं?
बैल आहे शंकर म्हणून.
अं, त्याचं गाव कुठलं? बादशाह आणि बैजा पिन आलेत बघा निवरीच्या मैदानात. नांदगावकरांचा शंकर पिन आलाय बघा निवरीच्या मैदानात.